तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दिव्यांग बांधवांच्या नावावर गाडी घेतल्यास RTO tax, GST आणि टोल फ्री या संदर्भात. तर मित्रांनो, सर्वात पहिले Mohan Mundhe Prahar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल तर एक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं, जेणेकरून रोज येणारे नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन माहिती शासनाची अपडेट झाल्यास तुम्हाला तात्काळ मिळेल. आणि आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त आपण दिव्यांग बांधवांसाठी व्हिडिओ बनवतो. त्यानंतर शासनाच्या येणाऱ्या या लोकांसाठी ज्या फायदा होईल अशा योजनेची जर माहिती मला वाटली की ही माहिती योग्य आहे, आपण लोकांपर्यंत पोहोच केली पाहिजे, तर आपण ते सुद्धा व्हिडिओ मित्रांनो बनवतो. तर चला आपण आज एक व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आज फक्त आणि फक्त स्पेशली बोलणार आहोत दिव्यांग बांधवांच्या नावावर गाडी घेतल्यास फायदा किती, कसा आणि काय होणार. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका मोहन मुंडे, सगळ्यांना माझा सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, भाऊबीजच्या शुभेच्छा. मित्रांनो, जर तुम्ही या दिवाळीमध्ये गाडी घेणार असाल तर तुमच्यासाठी खरंच ही आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक व्यक्तींचं स्वप्न असतं की कुठेतरी आपलं घर झालं पाहिजे, आपली एक फोर व्हीलर गाडी झाली पाहिजे. तर चला मित्रांनो, त्यासाठी तुमचं स्वप्न जे आहे ते 100% साकार होणार आहे. तुम्हाला दिव्यांग बांधव जर तुमच्या घरात असतील किंवा तुम्ही स्वतः दिव्यांग जर असाल किंवा तुमचा भाऊ, तुमचे वडील, तुमची बहीण, कोणीही जर तुमच्या घरामध्ये दिव्यांग असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. याच्यासाठी कमीत कमी मित्रांनो दिव्यांग बांधव हा 40% असला पाहिजे. 40%च्या वर 50 असू द्या, 60 असू द्या, 70 असू द्या, 100 असू द्या, सॉरी 100पर्यंतच आहे, 100 असू द्या तरी त्याला त्याचा लाभ घेता येतो. मित्रांनो, 2023चा एक GR आहे. त्या GRमध्ये असं दिलं आहे की पहिले काय होतं, अडॅप्टर व्हेकल करावं लागत होती, म्हणजेच गाडी मॉडिफाय करावं लागत होती आपल्याला. परंतु 2023चा असा GR आहे की दिव्यांग बांधव याच्या घरातील कुठलाही सदस्य त्याची गाडी चालू शकतो. मग ती गाडी दिव्यांग बांधवांच्या नावावर असली तरी सुद्धा गाडी घेतानाच RTO ऑफिसला आपल्याला तसं पत्र द्यावं लागतंय. आणि गाडी जरी दिव्यांगाच्या नावावर असेल तर घरातील कुठलाही सदस्य ती गाडी चालू शकतो. तसं 2023चा GR आहे. हा GR कशासाठी आहे की गाडी पहिले कसं होतं, गाडी घेतली की दिव्यांग बांधवाला ती गाडी जमत होती, म्हणजेच उदाहरणार्थ मॉडिफाय करावं लागत होती तरच त्या गाडीची RTO passing व्हायची, गाडी दिव्यांगाच्या नावावर व्हायची, या गोष्टीची प्रोसेस होती. परंतु मित्रांनो, आता 2023च्या GRमध्ये असं दिलेलं आहे की गाडी विदाऊट मॉडिफाय करता सुद्धा दिव्यांगाच्या नावावर घेता येते, त्याचा लाभ सुद्धा त्याला मिळतो मित्रांनो. मग आता याच्यात लाभ कोणता कोणता आहे आणि दिव्यांग बांधवांना कसा फायदा होणार हे आपण आता डिटेल्समध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, आता तुम्हाला दिव्यांग बांधवाची पर्सेंटेज मी सांगितली. आता तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट सांगतो शॉर्टकटमध्ये. जर समजा तुम्हाला गाडी घ्यायची असेल पेट्रोलवरती, तर पेट्रोलवरती आपल्याला 1200 ते 1500 CC पर्यंत गाडी घेता येते. डिझेलवरती पण आपल्याला 1200 पासून तर 1500 CC पर्यंत गाडी घेता येते मित्रांनो. मग या गाडीचा CC का सांगतोय, कारण की दिव्यांग बांधवाला तेवढीच 1500 CC पर्यंत हायेस्ट गाडी घेता येते. मग 1500 CC पर्यंतच्या पुढे गाडी जर आली तर ती आपल्या रूल्समध्ये बसत नाही. जसं की दिव्यांग आहे आणि त्याला ती योजनेतून गाडी घ्यायची आहे तर ते बसत नाही. आता योजनेचा फायदा काय, तर मित्रांनो योजनेचा फायदा असा आहे की आपल्या प्रत्येक गाडीला 4 व्हीलरला पहिले 18% असं तसं GST लागायचा, आता यातून कमी झाला आहे, रोड टॅक्स वगैरे कमी झाला आहे. तर मित्रांनो <clears throat> सांगायचं तात्पर्य असं आहे की शासन दिवसांदिवस दिव्यांगाचे एक एक योजना बंद करत चाललं आहे. उदाहरणार्थ म्हणजे आता सध्या GST कमी झाली तर शासनाने GST बंद करण्याचा निर्णय घेतला आहे दिव्यांग बांधवांसाठीचा. तर तुम्ही हुशार असाल तर तुम्ही आत्ताच फायदा घेऊ शकता. दुसरी गोष्ट, RTO tax आपल्याला माफ आहे आणि टोल फ्री पहिले आपल्याला 5 वर्ष राहायचा, आता आपल्याला टोल फ्री फक्त 1 वर्ष दिला जातो मित्रांनो. आणि मग टोल फ्रीचं तुम्ही म्हणत असाल कसं करायचं, तर तुम्ही गाडी घेतल्यानंतर तुम्हाला टोल फ्री कसं मिळणार ते सांगतो. गाडी घेतल्यानंतर तुम्हाला गाडीचा RC वगैरे, दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card याचे फोटो तुम्हाला NHच्या जी साईट आहे त्याच्यावरती ऑनलाईन करावं लागणार. त्याच्या कॉलममध्ये आहेत 18 का 17 21 नंबरला आपण दिव्यांग बांधव त्या कॅटेगरीमध्ये आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला अपलोड करावं लागतं. अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक व्हेरिफिकेशन कॉल येणार. व्हेरिफिकेशन कॉल आल्यानंतर तुम्ही कॉल रिसीव्ह केला की तुमचं व्हेरिफिकेशन होणार. मग तुमचा तो जो झिरो फास्टॅग आहे तो ते त्यांच्या ऑफिसला येणार संबंधित तुमच्या जिल्ह्याच्या. मग तिथं आपल्याला आपली गाडी घेऊन जायचं आहे आणि तो झिरो फास्टॅग ते आपल्या गाडीला लावतात. आता बऱ्याचशा दिव्यांगांना सेकंड हँड गाडी घेतलेली आहे, तर त्याच्या संदर्भात मी आता शॉर्टकट मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही एखादी सेकंड हँड गाडी विकत घेतली तर तुम्ही त्याचा फायदा कसा घेणार ते सांगतो. सेकंड हँड गाडी घेतल्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card आणि एक अर्ज तुम्ही RTO ऑफिसला द्यायचा की ही जी गाडी आहे मी सेकंड हँड घेतली, मला शासनाचा कुठलाही दुसरा लाभ नको आहे, परंतु मला टोल फ्री झाला पाहिजे म्हणून मला या गाडीचा लाभ मिळावा. तर त्याच्यामध्ये ते तुम्हाला दिव्यांग ऑनरशिपमध्ये गाडी टाकावं लागेल. जर दिव्यांग ऑनरशिपमध्ये गाडी नाही टाकली तर कमीत कमी अडॅप्टर व्हेकलमध्ये तुम्हाला गाडी टाकावं लागेल आणि दोन्ही याच्यात ती गाडी 100% दोन्हीपैकी एक याच्यामध्ये गाडी तुम्हाला टाकून देणार. मग तुमचा RC book येणार, RC बुकवरती सगळं दाखवणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे UDID card तर आहेच, UDID card आपण सोबत ठेवायचा, RC book सोबत ठेवायचा. जोपर्यंत आपला झिरो फास्टॅग येत नाही तोपर्यंत आपण तो टोलवरती दाखवलं तरी ते लोक आपल्याला सोडतात, सहकार्य करतात. तसं सुद्धा GR आहे मित्रांनो, तुम्ही डॉक्युमेंट सोबत ठेवा. दुसरी गोष्ट, आता आपण गाडीच्या संदर्भात बोलतोय. सध्याला आपल्याकडे 1500 CC पर्यंत गाडी घेण्याची सध्याला दिवाळी ऑफर पण आहे आणि विशेष म्हणजे दिवाळी ऑफरमध्ये असेच ऑलरेडी भाव कमी झालेत, तर अजून दिव्यांग बांधवांच्या स्कीममध्ये टाकली की अजून आपले भाव कमी होणार, म्हणजे आपला 2, 2.5, 3 लाखापर्यंत गाडीचं एका गाडीच्या मागे 100% फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो दिवाळीच्या या मुहूर्तावर आपण गाडी घेण्याचे प्रयत्न करावेत. आता विषय असा आहे की मी का सांगतोय की कारण शासनाने आता GST कमी केली तर लगेच GST बंद करण्याचा निर्णय घेतला दिव्यांग बांधवांना जी मिळते त्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे शासनाने RTO tax जो आहे हा सुद्धा ते काही दिवसानंतर बंद करू शकतात. आणि दिव्यांग बांधवाची एक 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 योजना हे आता कमी कमी होत चालल्यात. याचं कारण असं आहे मित्रांनो की दिव्यांग बांधव स्वतः रस्त्यावर उतरत नाहीये, दिव्यांगाच्या योजनेबद्दल भांडत नाहीये, म्हणून हे सगळं होत आहे. जर शासनाने एखादी योजना बंद केली तरी तुम्हाला माहीत होत नाही, कारण की शासनाला त्याचं काय साईड इफेक्ट होत नाही ना. परंतु जर दिव्यांग बांधव रस्त्यावर उतरला, आपल्या ज्या योजना सध्या एक एक मिळतात आणि त्या जर योजना दिवसांदिवस कट होत असतील तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आपलं. त्यासाठी आपण रस्त्यावर आलं पाहिजे, आपण भांडलो पाहिजे. तर चला, कोणाला कोणाला गाडी घ्यायची त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगावं. आणि याची जी साईट आहे ती साईट आपण सांगायचं विसरलोच, तर आता तुम्हाला मी साईट सांगतो. जी साईट आहे मिनिस्ट्री ऑफ हायवे ही त्याची साईट आहे. त्या साईटवरती तुम्ही जा, किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या संबंधित एखाद्या महासेवा केंद्र असेल, सायबर कॅफे असेल किंवा ज्या शोरूममधून तुम्ही गाडी घेताय त्या शोरूममध्ये सुद्धा त्यांना हे सगळं सांगा. त्यांच्याकडे सुद्धा याचा डाटा असतो. कारण की तुम्ही जर समजा तुम्हाला जी गाडी घ्यायची त्या गाडीचं कोटेशन घेतलं, कोटेशन घेतल्यानंतर ते कोटेशन आपल्याला अपलोड करावं लागते. कोटेशन दिव्यांग बांधवांनी अपलोड करावं लागते. त्यासाठी आपल्याला UDID card असणं अनिवार्य आहे. UDID card तर प्रत्येक दिव्यांग बांधवाकडे आहेच. मग UDID कार्डला आपला मोबाईल नंबर अटॅच असणं अनिवार्य आहे. तर मित्रांनो, मोबाईल नंबर ज्याचा अटॅच नसेल त्यांनी हॉस्पिटलला जाऊन जोडून घ्यावा, जेणेकरून एक OTP आपल्याला येतो. OTP आपण टाकल्यानंतर आपण त्या दिव्यांग बांधव त्या गाडी मिनिस्ट्री ऑफ हायवेच्या साईटवरती आपल्याला व्हेरीफाय केले जातं. व्हेरीफाय झाल्यानंतर आपण ते जे दिलेलं हे आहे कोटेशन शोरूमचं, ज्या शोरूमचं आपण कोटेशन दिलंय त्या शोरूमला जो लाभ मिळतो RTO tax, GST वगैरे, तो डायरेक्टली त्याच्या अकाउंटला चालला जातो. कोणाच्या? त्या शोरूमवाल्याच्या. कारण की कोटेशनवरती त्या संबंधित कोटेशन शोरूमचा जो मालक आहे त्याचा मेल ID, त्याचा अकाउंट नंबर, फोन नंबर हे सगळ्या गोष्टी असतात. जर नसेल तर आपण ते सुद्धा घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगू शकता. सध्या तुम्ही पटापट आपल्या शोरूम गाठवायचं आहे किंवा शोरूमच्या एखाद्या ओनरला पकडा, एजंटला पकडा, ते तुम्हाला 100% मदत करतील. आणि त्यांना जर नाही समजलं तर आपला हा व्हिडिओ त्यांना दाखवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांच्या ग्रुपला शेअर करावा, जेणेकरून दिव्यांग बांधवांचा याच्यापासून फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, एक शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. आणि 28 तारखेला मी येतोय नागपूरला. आपणही 28 तारखेला नागपूरला यावं, जेणेकरून दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आपल्याला तिथे बच्चू भाऊच्या खांद्याला खांदा लावून, पाठीला पाठ लावून आपल्याला लढायचं आहे मित्रांनो. काय केस होतील, भानगड होतील, ते होणारच. कारण की जर आपण विचार केला केस होईल का, हे होईल का, तर मित्रांनो असं जर विचार भगतसिंग यांनी, राजगुरू यांनी केला असता तर आपल्याला आज हे दिवस बघायला भेटले नसते. भगतसिंग, राजगुरू यांची जी शैली होती त्या शैलीत प्रहारचे कार्यकर्ते लढतात आणि आपणही लढायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.